जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी.
ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा हे महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक आणि धार्मिक वैशिष्ट्य मानले जाते. श्री क्षेत्र आळंदी येथून निघालेली संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी आषाढी एकादशी आदल्या दिवशी श्री क्षेत्र पंढरपूर येथे पोहोचते. या वारीचा मार्ग निश्चित ठरलेला असतो. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पादुका रथात ठेवल्या जातात. या रथाच्या पुढे आणि मागे वारकरी मंडळी आपापल्या दिंडीतून पायी चालत असतात. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे प्रस्थान काल शनिवारी एकोणतीस तारखेला आळंदी येथून झाले. पहिला मुक्काम आळंदी येथेच होता. तर तीस जून रोजी आळंदीहून पुण्याच्या दिशेने मार्गी पार्कस्थ मार्गस्थ झाली. पंधरा जुलैला पालखी वाखरीला पोहोचणार आहे. तर सोळा जुलैला वाखरी ते पंढरपूर असा प्रवास होईल. सतरा जुलै रोजी मुख्य आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर यात्रेला सोहळा असणार आहे. वीस जुलैपर्यंत माऊलीची पालखी पंढरपूर नगरीत राहील. एकवीस जुलै रोजी परतीच्या प्रवासासाठी आळंदीकडे निघणार आहे. माऊलींची पालखी ज्यावेळेला आळंदीहून निघते त्यावेळी माऊलीच्या मुख्य मंदिराचा कळस जोपर्यंत हलत नाही तोपर्यंत ही पालखी बाहेर निघत नाही आणि ज्या वेळेला तो कळस हलला जातो त्यावेळी माऊलींच्या जयजयकारात हे पालखीचं प्रस्थान पंढरपूरच्या दिशेने होत असतं. प्रतिनिधी भीमराव धुळप, आळंदी.